अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे वटसावित्रीची पौर्णिमा, शुक्रवार, आणि उद्या शुक्रवार महालक्ष्मीचा वार. पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीची सेवा, विष्णूंची सेवा करत असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होत असते. पौर्णिमेला ज्या आपण सेवा करतो त्यातून आपल्याला नक्कीच फायदा होत असतो. आपण वटसावित्रीची पौर्णिमा शुक्रवार ह्या दिवशी एक वस्तू आपल्याला घरामध्ये जाळायची आहे. ही वस्तू कशासाठी, तर आपल्या घरातली इडापिडा जाण्यासाठी, आपल्या घरातलं दारिद्र्य जाण्यासाठी, आपल्या घरातले सत शत्रुदोष, करणी बाधा, वाईट शक्ती निघून जाण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, पैसा, लक्ष्मी प्राप्ती, आपल्या मुलांची प्रगती, पतीची प्रगती, आपल्या नोकरीमध्ये प्रमोशन असू दे किंवा पतीच्या नोकरीमध्ये प्रमोशन, मुलांच्या नोकरी मुलांना लागण्यासाठी, मुलांचे विवाह जमण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये होण्यासाठी आपल्याला हा उद्या उपाय करायचा आहे. उपाय साधा आहे, सोपा आहे, अगदी आपल्या घरात मिळणाऱ्या वस्तूपासूनचा उपाय, त्यामुळे तुम्ही नक्की हा उपाय करा. तुम्हाला नक्की तुमच्या घरामध्ये यश येईल, तुमचं पिढ्यानपिढ्याचं दारिद्र्य निघून जाईल एवढं मी निश्चित सांगते. कारण जे कोणी पौर्णिमेला उपाय करतं, सेवा करतं, त्याचं निश्चित त्याला फळ मिळतं. आपण जे उपाय, सेवा, तोडगे करत असतो ते आपण आपल्या स्वतःसाठी करत असतो. आपल्याला दुसऱ्याचं कुणाचंही वाईट करायचं नाही किंवा ह्यासाठी आपल्याला कुठलेही उपाय करायचे नाही आहेत. तर माझा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत बघत जा, व्हिडिओला सबस्क्राईब जास्तीत जास्त करत जा. जे कोणी माझे व्हिडिओ बघतं त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करत जा, कारण कोणता नाही कोणता उपाय तुम्हाला कधी नाही कधी उपयोगी पडेल आणि ते व्हिडिओ तुम्हाला पटकन माझे बघता येतील. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करत जावा, तुमच्या मित्रांना शेअर करा, मैत्रिणींना शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा, संबंधितांना शेअर करा, शेजाऱ्यांना शेअर करा. कारण कसं असतं बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचण असते, दुःख असतं, ल पैशाच्या अडचणी असतात, काही ना काही असतं. आणि समजा तुम्ही जर हा व्हिडिओ पाठवला, त्यांना शेअर केला आणि त्यांनी हा व्हिडिओ बघून उपाय केला, त्यांचं चांगलं झालं तर स्वामी समर्थ महाराज नक्की तुमचं चांगलं करणार एवढं माहिती आहे मला. जर दुसऱ्याचं वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला कमी करणार नाहीत. त्यामुळे नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता, चांगलं बोला आणि चांगलं दुसऱ्याबद्दल चिंतलं तर तुम्हाला नक्की त्याचं फळ मिळेल. व्हिडिओ काय बघा, तुम्ही अंग एक तीन लवंग आणि तीन कापूर वड्या घ्यायच्या, भीमसेन कापूर आणि तीन लवंग. लवंग ज्या आहेत त्या अखंड न तुटलेल्या न फुटलेल्या घ्यायच्या आणि त्यानंतर एक आंब्याची काठी, म्हणजे छोट्याशा काट आंब्याच्या छोट्या छोट्या काठी घेतले तरी चालेल किंवा आंब्याचं एवढं छोटंसं लाकूड जरी घेतलं फांदीचं वाळलेलं तरी चालेल. हे सगळं तुम्ही वस्तू लागणार आहेत. तर पहिल्यांदा तुम्ही कापूर आणि भीमसेन कापूर तीन वड्या, समजा तुमच्याकडे भीमसेन कापूर नसेल तर साधा कापूर घेतला तर चालेल, पण शक्यतो सगळ्यांनी भीमसेन कापूर घरात आणून ठेवा. भीमसेन कापूर जो आहे तो नॅचरल झाडाचा असतो आणि जो कापूर आहे साधा तो केमिकलयुक्त असतो. त्यामुळे भीमसेन कापूरनं जर तुम्ही कुठले उपाय सेवा तोडगे केले तर निश्चित त्याचं फळ तुम्हाला लवकर मिळत असतं. तर तीन भीमसेनच्या वड्या आणि तीन लवंगा तुम्ही हातामध्ये घ्यायच्या आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बसायचं आणि लक्ष्मी अष्टकम तीन वेळा आणि स्वामी समर्थ महाराजांचा जप एक माळ करायचा आणि त्यानंतर हा कापूर आणि ही जे भीमसेन कापूर आणि लवंगाच्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये फिरू म्हणजे टच करायचं. घराचा प्रत्येक कोपरा, बेडरूममधले चार कोपरे, किचनमधले, हॉलमधले, तुमच्या जेवढ्या रूम आहेत तेवढ्या प्रत्येक रूममध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये ठेवायचं, लावायचं. असं हाता हात लावायचं, म्हणजे समजा ही भिंत आहे तर ह्या भिंतीला असं लावायचं. त्यानंतर तुम्ही देवघरात सात वेळा क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाचा काटा जसा फिरतो तसं सात वेळ ओवाळायचं. मेन चौकटीला सात वेळ उतरायचं. तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती खूप दिवस आजारी आहे, किती औषध केलं तर त्याला आजारच त्याचा कमी पडत नाही, तर त्यावेळेला तुम्ही त्या व्यक्तीवरून सुद्धा सात वेळा ओवाळायचं. तुमच्या मुलांच्यावरून, तुमच्या पतीवरून, तुमच्या घरात जे कोणी व्यक्ती असेल त्यांच्यावरून सात सात वेळा ओवाळायचं, उतरायचं. आणि त्यानंतर तुम्ही हे लाकूड आणि <clears throat> जे भीमसेन कापूर आणि लवंग असते ते तुम्ही प्रज्वलित करायचं. आणि त्यानंतर हे कापूर प्रज्वलित केलेलं लाकूड म्हणजे लवंग, कापूर आणि लाकूड जे प्रज्वलित केले, एखाद्या मातीचं भांडं घ्या किंवा तामणमध्ये जरी तुम्ही ते प्रज्वलित केला तरी चालेल. आणि घरामध्ये संपूर्ण फिरवायचं, देवघरावरनं परत फिरवायचं सात वेळा ते प्रज्वलित केलेलं. त्यानंतर तुम्ही मेन दरवाजाच्या बाहेर जायचं, तिथे मेन दरवाजावरनं सात वेळा उत ओवाळायचं आणि तिथे दरवाजाच्या बाहेर ठेवायचं. त्यामुळं तुमच्या घरातली इडापिडा निघून जाईल, तुमच्या घरातले शत्रुदोष निघून जातील, तुमच्या घरातली करणी बाधा निघून जाईल, तुमच्या घरातली वाईट शक्ती निघून जाईल आणि त्यामुळं तुमच्या घरात सुख, शांती, समाधान येईल, तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होईल, तुमच्या मुलांची, पतीची प्रगती होईल. हे सगळं तुम्ही उद्या पौर्णिमेला करा, तुम्हाला निश्चित त्याचं फळ मिळेल. हा उपाय छोटासा किरकोळ जरी वाटला तर अगदी महत्त्वपूर्ण आहे, कारण भीमसेन कापूरला खूप महत्त्व आहे.
भीमसेन कापूरमुळं घरातली नकारात्मकता निघून जाते आणि लवंगा ह्या माता लक्ष्मीला प्रिय आहेत, त्यामुळं तुम्ही ह्या लवंगापासून उपाय करायचे. आंब्याच्या लाकूड, आंबा हा अगदी प्रत्येक पूजेला आंब्याला फार मान आहे. आंब्याच्या झाडामध्ये सुद्धा देवी शक्ती आहे, त्यामुळे आंब्याच्या झाडाचे फांदी तुम्ही प्रज्वलित करा. ही एक आंब्याच्या झाडाची फांदी तुम्ही जाळायची. अशा पद्धतीनं तुम्ही हा उपाय उद्या करायचा आहे. हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरात केव्हाही करू शकता. उपाय हा केल्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये दोष, न नजरबाधा, करणीबाधा जे आहेत ते निघून जातील. तुम्हाला स्वतःला त्याचा फरक जाणवेल. प्रत्येक पौर्णिमेला हे उपाय केला तरी चालेल. उद्या करा, तुम्हाला नक्की यश मिळेल. हे माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा आणि जास्तीत जास्त माझे व्हिडिओ जे कोणी नवीन बघते त्यांनी सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.